गाड्या सुटल्या, लक्ष द्या, लक्ष द्या.
आणि आता आलेला शर्यतीमध्ये मूर्ती प्रसन्न वाटेगावकर फक्त बैलजोडी साईड डावी दोन बादले अकरा हजार स्वतःचे बैल त्यांना आजच्या मैदानात जोर द्या. आणि तो शेवटी घेऊ. जहानुमान प्रसन्न जहानुमान प्रसन्न गाथा नितीन गावन तलोजा मजकूर फक्त बैलजोडी साईड डावी. बघा तिकडे देवा होतो शिरगावकरांचा निर्वाज वर्चस्व देवाचा आहे. अभिनंदन समीर शेठ खंडागले हे बिंजोरचे गुलालाचे मानकरी. आणि आता आलेला शर्यतीमध्ये डावी साईड विजय. धन्यवाद. काना शेठ पाटील नौपाडा यांच्याकडे देखील ऑनलाईन बक्षीस, त्यांचं पुन्हा एकदा हार्दिक स्वागत आहे. मेहरबान बैलाचे मालक, सुंदर गाडी आहे. काना शेठ आपलं देखील मनपूर्वक आणि हार्दिक हार्दिक सहर्ष स्वागत आहे. बघा बिंजोरची महत्वपूर्ण गाडी पायथ्यावर गेलेली आहे. श्री मातोबा प्रसन्न ईशानी शेखर शेठ कोरडे. बघा पुन्हा पायथ्यावर लक्ष द्या. सुंदर लढत.